ladki bahin या योजनेचा जो 14वा हप्ता आहे, अर्थात ऑगस्ट या महिन्याचा 14वा जो हप्ता आहे, तर हा जो हप्ता आहे नेहमीप्रमाणे आतापर्यंत जे हप्ते वेळेवर मिळत आलेले आहेत तर त्या सर्व महिन्यांच्या दृष्टिकोनातून सर्वात लेट आपल्याला मिळणारा हप्ता म्हणजे ऑगस्टचा 14वा हप्ता आहे. आणि काही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हा पण प्रश्न असेल, सर आज घोषणा होऊ शकते का? बघा, एक गोष्ट तुम्हाला व्हिडिओच्या अगोदरच सांगतो आहे की आज GR येत आहेत वेगवेगळ्या विभागाचे, पण महिला विभाग या विभागाचा GR आला नाही. त्यामुळे आदितीताई तटकरे आपल्या ज्या काही या विभागाच्या मंत्री आहेत त्यांना पण विनंती आहे की ताई पटकन GR या संदर्भात आणा, म्हणजे जेणेकरून वितरण होईल. पण एक जर आपण एकदम स्पष्टपणे जर आपल्याला त्याचं चित्र क्लिअर करायचं असेल तर ते पण सांगतो. पण तत्पूर्वी एक प्रश्न, दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार का? आणि जर मिळाले तर मग 4500 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार? अगदी पटपट मी सांगतो आहे. पहिलं तर तुम्हाला एक गोष्ट मी इथे क्लिअर करू इच्छितो की दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार का? उत्तर स्पष्टपणे लिहिलं आहे मोठ्या अक्षरामध्ये, नाही. एकच हप्ता आपला ऑगस्टचाच मिळू द्या आणि तोही ऑगस्ट संपला आहे, सप्टेंबरचा पण आज तुम्हाला माहिती आहे पहिला 1 सप्टेंबर आहे आणि तरीही एकही GR नाही. इतका आतापर्यंत एवढा GR पण उशीर झालेला नाही. यावेळेस GRला पण किती उशीर होतोय, त्यामुळे ह्या महिन्याचंच मिळणार आहे, ऑगस्ट महिन्याचंच मिळू द्या 14वा हप्ता, 15वा हप्ता तर दूरची गोष्ट आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे दोन हप्ते मिळणार नाही, फक्त एकच हप्ता मिळणार आहे. त्यानंतर बघा की जून जुलैचा लाभ एकत्रित मिळणार का? हा पण प्रचंड लाडक्या बहिणींची ज्यांची पडताळणी झाली आहे त्यांच्या मनामधला प्रश्न. ज्या बिचाऱ्या आणखी लाभार्थ्यांची पडताळणी झाली नाही त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न पडणारच नाही की आम्हाला जून जुलैचे यावेळेस मिळणार का? त्यांना हा प्रश्न पडला असेल उलट यावेळेस आम्हाला ऑगस्टचा महिना मिळणारच की नाही. पडताळणी नाही झाली तर मिळणार नाही, पण ज्यांची पडताळणी झाली आहे त्या पडताळणीनंतर ज्यांच्या याद्या अपडेट झाल्याच्या नंतर त्यांना मात्र मिळू शकतो. ही बाब समजून घ्यायला पाहिजे आणि हा द्यायला पण पाहिजे. जून, जुलै आणि ऑगस्ट अशा एकूण 3 महिन्याचा लाभ 4500 रुपये द्यायला पाहिजे. पण हा मिळेल कधी? ज्यावेळेस यादी अपडेट होईल त्यावेळेस. आणि यादी फक्त अंगणवाडी ताईकडनं अपडेट करून चालणार नाही, त्या तालुका पातळीवर प्रकल्प अधिकारी आणि त्यानंतर मग जिल्हा महिला विकास अधिकारी आणि मग त्यानंतर पुढे कलेक्टर ऑफिस आणि मग नंतर महिला विभागाला जाणार आहे. त्यामुळे यावर पण जे आहे मिळण्याची शक्यता जी आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, प्रश्नार्थक चिन्हच लागेल. एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे पडताळणी संदर्भात एक एक जिल्ह्याची अपडेट द्यायला आहे. सर्व जिल्ह्यांचा एकदाच पोल घ्यायचा आहे का आपल्या चॅनलवर, ते पण एकदा कमेंट्समध्ये सांगा. जालना आणि परभणी या दोन जिल्ह्यामध्ये थोडीफार प्रमाणात का होईना पण पडताळणी चालू झालेली आहे. काल मी तुम्हाला या दोन जिल्ह्याची अगोदर अपडेट दिली होती आणि त्याच्या अगोदर या पण जिल्ह्याची या जिल्ह्यामध्ये थोडीफार प्रमाणात का होईना पडताळणी चालू झालेली आहे. आपला हा जो ऑगस्टचा जो हप्ता आहे हा हप्ता शासनाने लवकर द्यावा अशी सरकारला विनंती आहे, कारण की हा हप्ता नेहमीप्रमाणे प्रचंड या हप्त्याला उशीर होत आहे. एवढा उशीर कोणत्याही हप्त्याला झालेला नाही, या हप्त्याला होतो आहे. आता एक तुम्हाला यामध्ये महत्त्वाची बाब मी ही सांगू इच्छितो की हा हप्ता म्हणजे सप्टेंबर जो ऑगस्टचा हप्ता आहे, आता सप्टेंबरची आज किती तारीख आहे? 1 तारीख आहे, आज जे आहे सोमवार आहे.
पण 5 तारखेला बघा नॅशनल गॅजेट हॉलिडे आहे, त्यामुळे इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा GR येणार नाही. 6 तारखेला गणपती विसर्जन आहे, त्यामुळे इथेही कोणत्याही प्रकारचं वितरण होण्याची शक्यता कमी आहे. 7 तारखेला जे आहे रविवार आहे, त्यामुळे इथेही वितरण होणार नाही. मग आता जर या सप्टेंबर या महिन्याचं जर आपण पाहिलं, कारण आज 1 तारीख तर गेली आहे, आज GR येऊ शकतो का असं जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर बाकी विभागाचे येतात, पाहूया संध्याकाळपर्यंत GR येतो की नाही म्हणून. पण आज बाकी विभागाचे GR येतात, महिला बालविकास विभागाचे येतो का पाहूयात. या 2 आणि 3 या तारखेला जर GR आला तरच वितरण 8 तारखेच्या आत होण्याची शक्यता आहे. कोणत्या? हे बघा 2 आणि 3 म्हणजे उद्या आणि परवा जर GR आला नाही, उद्या आणि परवा GR आला नाही तर वितरण हे 8 तारखेच्या पण पुढे जाऊ शकतं. बघा हे लक्षात ठेवा, 8 तारखेच्या पुढे वितरण जाऊ शकतं जर आज आणि उद्या जर का सॉरी उद्या आणि परवा जर GR आला नाही तर. त्यामुळे आजच GR यावा आणि लवकरात लवकर वितरण सुरू व्हावं, कारण की GR आल्याच्या नंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे 3 GR येतात. त्यामुळे समजा गृहीत धरला आपण आज समजा उद्या एक GR आला, परवा एक GR आला आणि त्याच्यानंतर एक आला, म्हणजे 3 GR झाले, 1, 2 आणि 3. आणि तुम्हाला माहिती आहे की इथे तर फ्रायडेला होणारच नाही वितरण, त्यानंतर इथं शनिवार येतो आहे गणपती विसर्जन, त्यानंतर रविवार, मग येतो डायरेक्ट 8वा दिवस म्हणजे 8 तारीख, 8 तारीख. आणि जर समजा याच्यामध्ये जर वितरण जर GR नाही आला, ह्या 2 आणि 3 तारखेच्या दरम्यान पण GR नाही आला तर वितरण हे 8 तारखेपेक्षा पण पुढे जाण्याची शक्यता आहे. पण असं घडू नये आणि त्यामुळे सांगतो यावेळेचं जे काही वितरण आहे ते प्रचंड पुढे जाण्याची शक्यता ही दाट वाटत आहे. परंतु जर GR आला तर चांगली बाब आहे, जर GR आला तर लवकर वितरण होईल. परंतु लवकर म्हणजे असं नाही की बघा आज बी GR आला तर 1, 2, 3 दिवस तर GRमध्येच जाणार. मग जर समजा जर का गुरुवारी जर वितरणाला सुरुवात झाली तर ते 1-2 दिवसामध्ये वितरण होईल थोड्याफार प्रमाणामध्ये, तसं झालं तर ठीक आहे. परंतु उद्या आणि परवा GR नाही आला, आज आणि उद्या आणि परवा GR नाही आला तर मग मात्र 8 तारखेपेक्षा पण पुढे जे वितरण जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर आज कोणत्याही परिस्थितीमध्ये GR Ladki Bahin संदर्भात, निधीच्या संदर्भात, मंजुरी संदर्भात GR आज काढावा आणि आज या वितरणाच्या संदर्भात एक चांगली खुशखबर लाडक्या बहिणींना द्यावी. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला क्लिअर केल्या आहेत. या व्यतिरिक्त पण काही डाऊट असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.